कोळकीच्या विविध विकास कामाच्या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या फलटण तालुक्याचे आदरणीय, वंदनीय आणि उच्च शिक्षित, सुसंस्कृत, शांत, संयमी असे नेतृत्व महाराज साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके बाबा, फलटण कोरेगाव मतदारसंघाचे माजी आमदार, मी माजी म्हणणार नाही, ते कालही आमच्यासाठीच आमदार होते, आजही तेच आमच्यासाठी आमदार आहेत आणि उद्याही तेच आमच्यासाठी आमदार राहणार आहेत, असे दीपकराव चव्हाण साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्य आणि पंचकृषीतनं जमलेले सगळे ग्रामस्थ आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आज एकंदरीत विकास कामाचा आकडा बघितला तर त्या आकड्याची शून्यही आपल्याला मांडता येणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामाचा निधी हा महाराज साहेब, बाबा आणि माजी आमदार दीपकराव चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून कोळकी या गावासाठी आलेला आहे. आपण सर्वसामान्य जनता मगाशच्यापासून आपण ऐकतोय, आलेले गेलेले, आलेले गेलेले, पण मी एवढंच म्हणेल, जे गेले ते कधीच राजे गटाचे नव्हते. ते फक्त सत्तेला हपापलेले, पदाला हपापलेले, पैशाला हपापलेले आणि कॉन्ट्रॅक्ट याला हपापलेले होते. ते आले, त्यांनी ड्रामा केला, पदं घेतली आणि स्वतःचा सातबारा, कुणीही बघा, जे गेलेत त्यांचा अगोदरचा सातबारा आणि इथून सोडून जाताना त्यांचा फुगलेला सातबारा. त्यांनी विकास केला, मी मान्य करते, पण त्यांनी विकास जनतेचा नाही, त्यांनी विकास स्वतःचा केला. त्यामुळं त्यांच्यावरती किती विश्वास ठेवायचा, त्यांच्या मागं किती जायचं, हे कोळकी गावातल्या ग्रामस्थांनी खरोखरच विचार करून निर्णय घ्यावा असं मी सांगेल. आज आपण बघतोय की फलटण तालुक्यामध्ये हजारो कोटीचे विकास कामासाठी निधी महाराज साहेबांनी आणला, बाबांनी आणला आणि आमदार साहेबांनी आणला. पण आपल्याकडे एक असा ट्रेंड चालू झाला आहे की निधी राजेगटाचा, वर्क ऑर्डर आणली राजेगटाने, पण आमच्याकडे ट्रेंड काय फलटणला, एक बॅनर लावायचा, नेत्याचा फोटो लावायचा आणि सत्ता आहे म्हणून आम्ही नारळ फोडायचा. पण जनता त्यांच्या असल्या फसव्यागिरीला, भूलथापांना बळी पडणार नाही. अरे खोटं वागा, पण त्याला पण थोडंसं लिमिट ठेवा. ज्यांनी विकास निधी आणण्यासाठी पाठपुरावा केला तो विकास निधी आणला आणि खुशाल निर्लज्जासारखे जर तुम्ही नारळ फोडत असाल तर कुठंतरी स्वाभिमान ही गोष्ट मला वाटतंय की फलटण तालुक्यातून नष्ट होत चालली असं मला वाटतंय. आज आपण बघतो एक फलटण तालुक्यामध्ये नेरेटिव्ह सेट करायचा चाललाय की 25-30 वर्षामध्ये महाराज साहेबांनी काय केलं, 25-30 वर्षामध्ये बाबांनी काय केलं. अरे 25-30 वर्षामध्ये फलटण तालुक्याला जो दुष्काळाचा कलंक आहे तो महाराज साहेबांनी पुसला. 25-30 वर्षामध्ये आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य मुलांना तालुक्यामध्ये शिक्षण मिळावं त्यासाठी उत्कृष्ट शिक्षण संस्था स्थापन त्यांनी केल्या. फलटण तालुक्यातील तरुणांना रोजगारासाठी बाहेर जाऊ नये, त्यांना फलटण तालुक्यामध्येच रोजगार मिळावा म्हणून इंडस्ट्रीज आणली. उत्तम प्रकारे 2 साखर कारखाने चालू केले. गोविंदच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार निर्मिती केली. कमींच्या माध्यमात आज 6,000 तरुणांना तिथं नोकरी मिळती. मी म्हणते ठीक आहे, तरुणांना माझं म्हणणं आहे की उपकाराची परतफेड करता आली नाही तरी चालेल, पण त्या उपकाराची जाणीव मात्र तुम्ही नक्की ठेवा. आज फलटण तालुक्यामध्ये कधीही जाती पाती, हा ह्या जातीचा तो त्या जातीचा असं राजकारण फलटण तालुक्यामध्ये झालेलं नव्हतं.
पण आज आपण 5-6 वर्षामध्ये बघतोय, जाती जातीचे गट झालेत, जाती जातीच्या गटांना फितवलं जातंय. महाराज साहेबांच्या बद्दल, बाबांच्या बद्दल चुकीचा मेसेज सर्वसामान्य लोकांच्या मध्ये पोहोचवण्याचं काम यांनी केलेलं आहे. माझं तरुणांना एवढंच म्हणणं आहे, थोडंसं पाठीमागं जा. हा माळी, हा धनगर, हा चांभार, हा कुंभार असं काहीही नव्हतं. ओपनचं संधी असतानाही नेहमी महाराज साहेबांनी इतर जातींना न्याय देण्यासाठी त्यांना पद दिलं आणि न्याय दिला आहे. आज गेलेला प्रत्येकजण म्हणतो आमच्यावरती अन्याय झाला. तुमचे सातबारे फुगले, हा तुमच्यावरती अन्याय आहे. तुम्हाला पदं दिली, हा तुमच्यावरती अन्याय आहे का? तुम्हाला कोट्याची लाखोची टेंडर देऊन तुमचे सातबारे मोठे केले, हा अन्याय. आणि जर खरोखर असा अन्याय असेल तर मी असा अन्याय सहन आहे ना, हसत हसत मी असं म्हणेल की कधीतरी माझ्यावरही असा अन्याय करा, मला तो आवडेल. आणि याचबरोबर मी तरुणांना सांगेल की आज कमी का कुठलंही इलेक्शन आलं की ॲक्शन मोडवरती येतात नेते, इथे जे स्वतःला नेते म्हणतात ते, चला स्टंट करूयात. इलेक्शन आली, स्टंट करायची वेळ झाली. मध्ये आधी स्टंट नसतो, ॲक्शन नसती, ड्रामा नसतो. इलेक्शन आली की कमिन्सचा मुद्दा उचललाच. आज कमिन्स गेली, तोटा तुमचा, आमचा, आपल्या मुलांचा होणार आहे, महाराजांचा होणार नाही, बाबांचा होणार नाही. त्यामुळं चुकीच्या लोकांच्या पाठीमागं राहून चुकीच्या वृत्तीला खतपाणी घालू नये असं माझं तरुणांना विशेष असं म्हणणं आहे. त्यांनी ह्याचा खरोखर सतसत विवेक बुद्धी शाबूत ठेवून विचार करावा. आज आता ग्रुपवरती फिरते मटण निषेध, अरे तुम्ही आमचा निषेध का करताय? ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी फलटणमधून खाली जाते ना जाती, तेव्हा नगरपालिकेत तो ड्रामा झाला, तेव्हा तुम्हाला निषेध करावा असं वाटला नाही का? तर ते प्रशासन तुमचं होतं, तिथं हलणारी सूत्र तुमची होती, म्हणून तुम्हाला निषेध नाही. आणि आज तुम्हाला निषेध आहे. सोयीनुसार अर्थ लावणे हे सध्या विरोधकांचं चालू आहे. निषेध का करायचा? माळी समाजांना वाटलं पाहिजे अरे हे चुकीचं आहे, धनगर समाजाला वाटलं पाहिजे हे चुकीचं आहे. सगळे समाज, सगळी माणसं सगळे एकसारखे आहेत. फक्त जातीचं राजकारण फलटण तालुक्यामध्ये फक्त मतासाठी चालू केलेलं आहे. हे माझं तरुणांना आव्हान आहे की ह्या जातीपातीच्या राजकारणाचं तुम्ही भुलून जाऊ नका. नेहमीच महाराज साहेबांनी, बाबांनी सर्व लोकांना समान न्याय द्यायचा प्रयत्न केलाय. थोडं भूतकाळात जा, भूतकाळाची माहिती घ्या, तेव्हा आपल्याला समजेल की योग्य न्याय आपल्याला कुणी दिला आहे. विरोधक नावं ठेवतं, ठीक आहे, ते विरोधक आहेत, त्यांनी नावं ठेवावी, त्याच्यात गैर नाही. पण अरे नावं ठेवताना तुमच्या नेत्यांनी ह्यांच्यापेक्षा जर बेस्ट केलं तर अवश्य तुम्ही नावं ठेवा. पण तुमच्या नेत्यांनी आमच्या नेत्यांच्या दुप्पट पाणी आणलं, नावं ठेवा, आम्ही स्वागत करू. तुमच्या नेत्यांनी तालुक्यातल्या तरुण मुलांच्या शिक्षणाची सोय केली, तुम्ही त्यांचं कौतुक करा, आम्ही ते मान्य करू. तरुणांच्यासाठी रोजगार आणा, आम्ही त्यांचं कौतुक करू. पण तुम्ही करताय काय? शून्य. आणि फक्त विरोध करायचा, चुकीचं नॅरेटिव्ह सेट करायचं आणि 25 वर्षात काय केलं, 30 वर्षात काय केलं. अरे बाबा, तू ज्या शाळेमध्ये शिकला ती शाळा त्यांनी उभा केली. तुझा मुलगा, तुझी नात, तुझा नातू ज्या संस्थेमध्ये शिकतोय ती त्यांनी उभा केली आहे. ज्यावेळेस तुझा नेता एक गव्हर्नमेंट कॉलेज आणेल तेव्हा आम्ही नक्की त्यांचं कौतुक करू. ज्यावेळेस फलटण आपण बघतो की आदर्की ते अंद्रुड जिथं कुसळं उगत नव्हती तिथं औषधासाठी ऊस हवा असेल तर ते आपल्या भागात येत होतं. आज तिथं ऊसाचे मळेचे मळे झालेत. खरोखरच त्या लोकांनी देवाच्या बरोबर महाराजा साहेबांचा फोटो लावला पाहिजे, पण आपल्याला उपकाराची मदतीची जाणीवच राहिलेली नाही. आज समाज एवढा कमर्शियल आणि प्रॅक्टिकल कसा झाला हे बघूनच खरंच फार वाईट वाटतं की ज्यांनी आपल्या कुटुंबाला जेवढा वेळ दिला नाही तेवढा फलटण तालुक्याच्या विकासासाठी दिला आणि देऊन परतफेड म्हणून तालुका त्यांना काय देतोय. माझं एवढंच म्हणणं आहे जाता जाता की फलटण हे चुकीच्या दिशेला चाललेलं आहे, त्याची दशा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं पैशाच्या आहारी जाण न जाता जे सुसंस्कृत उच्च शिक्षित असं आपलं नेतृत्व आहेत महाराज साहेब, बाबा, आमदार साहेब, पिट्टू बाबा ह्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा. जे गेलेत त्यांचा विचार करू नका, ते तुमच्या विकासासाठी गेलेले नाही आहेत, ते स्वतःच्या विकासासाठी गेलेले आहेत. ते राजेगटाचे कालही नव्हते, आजही नव्हते. जो संघर्ष करतो तो राजेगटाचा, तो एकनिष्ठ पदासाठी जाणारे, पैशासाठी जाणारे आणि कॉन्ट्रॅक्टसाठी जाणारे हे फलटण तालुक्यात एक नवीन सेटअप तयार झालेला आहे. त्यामुळे जे जाणार गेले त्याच्याबद्दल फार वाईट वाटण्याची गरज नाही. ते लोकसभेला गेले होते, ते पडद्या आडून गेले होते, आज फक्त समोरासमोर गेले. एवढं बोलते, थांबते, धन्यवाद.